नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. Daily current affairs जो हायलाइट्स आपण बघत असतो रोज सकाळी 7 वाजता हा लेक्चर मी तुम्हाला देत असतो आणि एक चांगलं रिव्हिजन आणि नवीन प्रश्न तुम्हाला भेटत असतात. रोज सकाळी 7 वाजता तुमच्या अभ्यासाची सुरुवात जी आहे तुम्ही या लेक्चरनं करू शकता. ओके, चला बघूयात आपण अत्यंत महत्त्वाचं आजचं क्वेश्चन. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे विद्यार्थी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असतील त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून नक्की ठेवायचं आहे. कालच्या किंवा मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं मी, राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव खालीलपैकी काय आहे आणि बऱ्याच जणांनी आन्सर याचं करेक्ट दिलं आहे. आणि राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव काय असेल तर ते वीरभूमी, लक्षात ठेवा. ओके, कुठलं आहे? वीरभूमी. भारताचे पंतप्रधान होते राजीव गांधी. आणि विजयघाट हे लालबहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे विजयघाट. त्यात राजघाट हे महात्मा गांधीजी यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे राजघाट. आणि शांतिवन आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव. कळतं? हां, हे तीन चार गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. अत्यंत महत्त्वाचं पहिला क्वेश्चन. तत्पूर्वी महत्त्वाची माहिती अशी की स्पेशल GKचा कोर्स आपलं जो 210 रुपयाचा कोर्स आहे, हा कोर्स जर तुम्ही कोणी घेतला नसेल तर नक्कीच घ्या. 6 महिन्याची व्हॅलिडिटी आहे आणि 6 महिन्यापर्यंत तुम्ही कितीही वेळा कोणताही व्हिडिओ बघू शकता. कमेंट बॉक्समध्ये लिंक एकदा चेक करा. चला, महत्त्वाचा पहिला क्वेश्चन तुमच्या समोर आहे. नुकत्याच इंडोर शॉटपुटमध्ये 16 मीटरपेक्षा जास्त गोळा फेकणारी पहिली भारतीय महिला कोण बनलेली आहेत? म्हणजे पहिली व्यक्ती कोण बनले ज्यांनी 16 मीटरपेक्षा जास्त गोळा फेकला आहे आणि इंडोर गेममध्ये, तर ते व्यक्ती तर कृष्णा जयशंकर. त्यांचं नाव आहे कृष्णा जयशंकर. कृष्णा जयशंकर लक्षात ठेवा. त्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे RBIचे नवीन प्रमुख गव्हर्नर कोण बनले असतील तर त्यांचं नाव पूर्वी होते शक्तिकांत दास, जे की 25वे होते आणि आता 26वे मुख्य गव्हर्नर बनले तर त्यांचं नाव आहे Sanjay Malhotra. Sanjay Malhotra, Reserve Bank of India लक्षात ठेवा. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? म्हणजे संपूर्ण जगामध्ये भारताचा अर्थव्यवस्थेमध्ये कितवा क्रमांक लागत असेल तर तो आहे 5वा क्रमांक लागतो. कितवा? 5वा क्रमांक हा आपला भारताचा आहे. अमेरिका, चीन, जर्मनी, जपान, मग भारत. रिपीट करतो, अमेरिका 1 नंबरला येतो, 2 नंबरला चीन येतो, 4 नंबरला सॉरी 3 नंबरला जर्मनी येतो, 4 नंबरला जपान येतो आणि 5 नंबरला आपला क्रमांक आहे. नुकत्याच कोणत्या कंपनीला नवरत्न उद्योगाचा दर्जा देण्यात आलेला आहे? नवरत्न, मिनीरत्न, नवरत्न आणि मग महारत्न असे दर्जे असतात. ओके, नवरत्नाचा दर्जा भेटला आहे नुकताच IRCTC या कंपनीला. ओके, IRCTC म्हणतो आपण त्याला, Indian Railway Catering and Tourism Corporation, IRCTC, जे रेल्वेमध्ये जेवणाचं वगैरे सगळं बघतं ती संस्था आहे IRCTC, लक्षात ठेवा. IRCTC app पण आहे बघा, आपण जिथून आपण तिकीट वगैरे बुक करू शकतो. नवरत्न उद्योगाचा दर्जा भेटला आहे. सध्या भारतामध्ये महारत्न कंपनी आहे तर 14, तर 14वी महारत्न कंपनी कोणती आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.
नुकत्याच महिलांच्या सशक्तीकरणासाठी नेत्री अभियान लॉन्च केलं आहे. कोणत्या राज्य सरकार, कोणत्या मंत्रालयानं हे लॉन्च केलं असेल तर ते आहे पंचायत राज मंत्रालय. कुठलं? पंचायत राज मंत्रालय यांनी ही योजना आहे, अभियान आहे, ते लॉन्च केलं आहे महिलांच्या सशक्तीकरणासाठी नेत्री अभियान. दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? हा असतो 28 फेब्रुवारीला. आणि 28 फेब्रुवारीला का? कारण 28 फेब्रुवारी 1928मध्ये CV Raman यांनी रमन इफेक्टचा जो शोध आहे तो शोध लावलेला होता म्हणून. नुकत्याच फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्ड्स 2025मध्ये आयकॉन ऑफ एक्सलन्स पुरस्काराने कोणाला सन्मान करण्यात आले? हे व्यक्ती तर ICCचे अध्यक्ष जय शहा. इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष ते जय शहा भारताचे आहेत, लक्षात ठेवा. दुसरे एशियन योगासन चॅम्पियनशिप 2025चं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? हे योगासन चॅम्पियनशिप आहे, हे होणार आपल्या नवी दिल्ली या ठिकाणी भारतामध्ये याचं आयोजन करण्यात येणार आहे. आणि या महिन्यामध्ये मार्चमध्ये, लक्षात ठेवा, मार्च 2025मध्ये. आणि जागतिक योगा दिवस असतो 21 जूनला. नुकतेच दुबई ओपन ATP 500, ATP 500 म्हणतो आपण, ATP 500 tennis स्पर्धा पुरुष एकेरीचा विजेता हा कोण बनला आहे? त्यांचं नाव आहे स्टेफानोस, नाव थोडंसं अवघड आहे परंतु लक्षात ठेवा, स्टेफानोस सित्सिपास. स्टेफानोस सित्सिपास जे व्यक्ती आहेत त्यांनी ही स्पर्धा जिंकलेली आहे. हे होते अत्यंत महत्त्वाचे अशा प्रकारचे क्वेश्चन. या प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण आपलं डेली करंट अफेअर्सचं 49 रुपयाची बॅच आहे, त्या बॅचमध्ये डिटेलमध्ये विश्लेषण आणि रिव्हिजन GK सगळं आपण बघत असतो. तुम्हाला माहिती असेल नसेल तर ती बॅच तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तुमच्यासाठी आजचा खास क्वेश्चन आहे, नोवाक जोकोविच हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? आणि याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. तुमच्यासमोर ऑप्शन आहेत. नोवाक जोकोविच हे टेनिस खेळतात. अशा प्रकारचं हे प्रत्येक प्रश्न असतो, या प्रश्नाचं विश्लेषण असतं आणि PDF वगैरे देत असतो मी. जर तुम्हाला हा कोर्स घेतला तुम्ही तर तुम्हाला नक्कीच फायदेशीर होऊन जाईल. चालू घडामोडी प्लस GK दोन्ही पण सुधारतं या बॅचमध्ये. समजतं का? समजतं. जाता जाता एका लिंक तुमच्या मित्रांना शेअर करा. तुम्ही नवीन असाल आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आणि इंस्टाग्राम आणि टेलिग्राम आहे, टेलिग्राम चॅनलला पण नक्कीच फॉलो करायचं आहे. आणि रोज रात्री 9 वाजता आपण स्वप्नपूर्ती सिरीज सुरू केलं आहे आणि ह्या स्वप्नपूर्ती सिरीजमध्ये भरपूर प्रश्न आहेत, त्याचं विश्लेषण आपण याच यूट्यूब चॅनलवरती बघत असतो. त्यामुळे रात्री 9 वाजता डेली बघायला विसरायचं नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूयात आपण उद्या सकाळच्या 7 वाजता लेक्चरमध्ये, तत्पूर्वी आज रात्री 9 वाजता यूट्यूबच्या याच लेक्चरमध्ये. ओके, चला इथं थांबूयात आपण, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you, Jai Hind.